आपण आरोग्य म्हटलं की लगेच शरीर डोळ्यांसमोर येतं. पण खरं आरोग्य केवळ शरीराचं नसून मनाचंही असतं. निरोगी शरीरासाठी फक्त व्यायाम नव्हे, तर शांत मनही तेवढंच आवश्यक आहे. कारण मन अस्वस्थ असेल तर शरीर कितीही तंदुरुस्त असलं तरी थकलेलं वाटतं. आजच्या वेगवान जीवनशैलीत आपण शरीराची काळजी घेतो, पण मनाचं आरोग्य दुर्लक्षित करतो. सततचा ताण, चिंता आणि नकारात्मक विचार हे शरीरावरही परिणाम करतात. संशोधन सांगतं की सत्तर टक्के आजार मनाच्या अस्थिरतेतून निर्माण होतात. त्यामुळे मनाचं संतुलन राखणं म्हणजे आरोग्य टिकवण्याचं पहिलं पाऊल. मन शांत ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ध्यान आणि सकारात्मक विचार. काही क्षण शांत बसून स्वतःकडे पाहणं, आपला श्वास ऐकणं आणि मी ठीक आहे हा भाव मनात ठेवणं इतकं साधं असलं तरी अत्यंत परिणामकारक आहे. शरीरासाठी जसं पोषक आहार आणि व्यायाम आवश्यक आहेत, तसंच मनासाठी सकारात्मक वातावरण, सुंदर विचार आणि प्रेमळ नाती आवश्यक आहेत. कारण मन आनंदी असेल तर शरीर आपोआप ऊर्जावान होतं. खरं आरोग्य म्हणजे केवळ आजार नसणं नव्हे, तर शांत, समाधानी आणि संतुलित अवस्थेत जगणं. जेव्हा शरीर, मन आणि आत्मा हे तीनही घटक एकत्र येतात, तेव्हाच माणूस खऱ्या अर्थाने निरोगी होतो.